चणे टाकायचे असतात. चणे टाका.
बोरं पण टाकायची.
अरे वा, व्हेरी गुड. इकडे ये.
Hello everyone, welcome back to our channel. So खूप दिवसापासून आज दिवसांनी आज व्हिडिओ बनवते, कारण गावी आहोत. गावी आईची तब्येत नाही बरी, तर गावी आलेलो होतो आम्ही. आणि माझा हळदी कुंकू राहिलेला आहे आणि श्रीचं बोरन्हान पण राहिलेलं आहे. तर खूप घाई झालेली आहे. आज आहे रथसप्तमी आणि काल रात्री समजलं की आज शेवटचा दिवस आहे हळदी कुंकवाचा. सो एवढी घाई झाली, आता संध्याकाळ झालेली आहे, तर सगळी तयारी चालू आहे माझी. आणि आज haladikunku आहे माझा आणि श्रीचं बोरन्हान पण आहे. सो त्यासाठी मी शेतावर आलेली आहे आणि बोरं गोळा करायला आलेली आहे. आणि म्हटलं पटकन ब्लॉगची तरी सुरुवात करू देत. आणि थोडंफार क्लिअर, जास्त मोठा ब्लॉग नसणार आहे, छोटा ब्लॉग असेल हा. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, शेवटला काय काय करणार आहोत ते.
तर आता इथे भरपूर असे बोरं खाली पडलेले आहेत, तर आता पटकन गोळा करते. आणि हे बोरीचं झाड बघा. आणि Shrihanच्या बोरनांसाठी इथे डेकोरेशन केलेलं आहे, घरच्या घरीच थोडंफार केलेलं आहे. आणि खाऊ पण इथे मांडलेला आहे, तो पण खूप कमी होता, घाई झाली त्याच्यामुळं थोडंफारच मांडलेलं आहे. आणि डेकोरेशन पण छोटंसंच केलेलं आहे, पण छान झालं. इथे पहिले Shrihanचे 5 जणे आम्ही औक्षण करत आहोत. आणि Shrihanना चौरंगावर बसायलाच रेडी नाही आहे, त्याच्यामुळे त्याला मोबाईल दिलेला आहे आणि मग तो गाणे ऐकत बसला.
मामी मामी ते ए ला हे होईल हा.
मजा करतो एकदम.
बोला. आई शपथ, आता झाल्या तर लगेच गेल्या. ओ, या वहिनी. उठा आता. काकी या. या. आमका टाकायचे त्याच्या.
टाका, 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 पटापट.
अशी मूठ घ्या अशी आणि त्याच्या असं
वहिनी थांबा, वहिनी.
जा सुषमा, तुला ते बरोबर माहिती.
नाही, मी सांगते का इथून? हा असं घ्या, हा असं घ्या.
नाही, पहिले ताट तर घ्या ना पहिले.
ताट घे, ताट घे. हा आणि एकेकीने घ्या याच्यात. हा तर माझी त्यांना टाकू दे ताईंना. चणे बिणे घ्यायला हवे तर त्याच्यात.
ए,
जा आता गोळा करायला तुम्ही जा.
हा थोडं थोडं टाका.
बाबडी, ए पिल्लू.
आणि सुचित्राची बाबडी बघ.
ए, थोडं थोडं घ्या ग.
या सगळ्याही टाका थोडं थोडं मग. या उठा उठा.
नको घ्या आता तुम्हीच टाका पाच जणी. नको
ए ह्या छोट्यांना बोल या चला आता खा इथलं.
ए, पहिले पहिले चणे टाका, चणे टाकायचे असतात. चणे टाका पहिले.
बोरं पण टाकायची असतात.
हो, बोरा पण एका सगळंच ठेवलेलं आहे.
चणे बोर. या
गोळा करायला आम्हाला बोलवायचं.
ए, या त्यांना छोट्यांना बोलू घ्या का?
ए खा चला, हे खा आता सगळं.
हे काय उसाचे तुकडे मी बोलते का?
टाका टाका.
माझ्या पोरांनी पण किती गोळा केलं. शिव शिव ये घेऊन ये इकडं.
ए, ये, ह्याचं नाव काय?
ए सगळं खाऊन टाका, चला
ए मीरा, घे सगळं खायला घे.
खाऊन टाक चल.
हे घ्या नानी अर्धाला पाहिजे.
आई तिला द्या, आई आई रंजन आई तिला द्या तिला.
ए सई घे, स्वीटी घे. ए तू ये, ये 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 बेबी ये.
विराट पण बघा बोरं खाते आता.
अर्पिताची बाजूला इथली बेबी कुठे आहे?
हा, टाक.
हा.
अरे वा, व्हेरी गुड.
ए वीरांची आहे, वीरांची आहे.
घे सनी दे.
तुझी चॉकलेट घे.
हा तो लागते ते सगळं. त्याने सगळं सांडव सांडव केलं. शिवा ये, शिवा
शिव आपण दाणे खाऊया. हे घे.
इकडे ये. शिवा शिवा हे बघ काय तो हलते दूध दिला बघा एका जागेवर.
तो ए तो बघ गणपती, गणपती बघ कसा बसलाय बघ. तो पुतळ काय बघा, खायला आहे बघा, पुतळं बघा खायला आहे.
अर्धा तासा.
तर इथे श्रीचं bornhan झालेलं आहे. नंतर ना माझं haladikunku होतं, तर हळदी कुंकवाची पण माझी घाई झाली इतकी की मला वेगळं असं वाण काही घ्यायला मिळालं नाही. घाईघाईत मी ते प्लास्टिकच्या परड्या आणल्या आणि ते सगळ्यांना मी वाण दिलेलं आहे. आणि श्रीचं bornhan खूप छान झालं, मस्त छोटी मुलं वगैरे पण भरपूर होती, त्यांनी ते खाऊ वगैरे खाल्ला, चॉकलेट्स वगैरे खाल्ले, खूप मजा केली त्यांनी पण. आणि श्रीनी पण मजा केली. श्रीला फक्त मोबाईलच पाहिजे होता, पण ठीक आहे, मोबाईल घेऊन त्यांनी खूप मजा केली. तो मस्त चौरंगावर बसलेला होता आणि मजा वाटली खूपच आम्हाला. आणि घाईघाईत झालं खूप, असं एक दिवसा अगोदरच कळलं की आज लास्ट डे आहे, त्याच्यामुळं माझी घाई झाली. जे प्लॅनिंग केलं तसं त्याचं bornhan किंवा माझा haladikunku झालं नाही, पण ठीक आहे, जर झालं तर छान झालं. सो भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. So bye.